श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
ते बघा, मुंबईचे स्वामीसूत आले.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराजांचे परमभक्त. स्वामी त्यांना आपला पुत्र मानतात.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
स्वामींच्या वरील अभंग कानावर पडले, लय गोड वाटत.
माझी माता तुमचे घरी, म्हणून आलो हो मी द्वारी. आम्हा नको तुमचे काही, स्वामी चरण दावा बाई. स्वामी चरणांचे रज देऊनी तृप्त करा मज. माझी माया आहे आत, मज दाखवा त्वरित. माय सोडून या बाळ, कैसा घालविल काळ. आम्ही जाऊन या आत, तुमचे काही नाही नेत. प्रेम पाना घेऊन झाडा, गात येऊ ओ पवाडा. स्वामी सूत म्हणे आई, बाळा भेट व्हावे बाई.
हे कोण भक्त आहेत?
जी सरकार, हे स्वामी सूत स्वामींना पिता मानतात.
स्वामी वाड्यात असेपर्यंत स्वामी सुतांना दर्शनाची इजाजत असावी. आदेशाची अंमलबजावणी करा. यावे स्वामी सूत.
स्वामी.
शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, कल्याण कल्याण.
स्वामी स्वामी स्वामी
शिवहर शंकर नमामि शंकर. चलो बेटा चलो.
स्वामी, स्वामी आओ, दर्शन द्या हो स्वामी.
येतील हो, येतील. सगळं काही ठीक होईल.
नाही येसू, स्वामी मला आता दर्शन देणार नाही. मी मोहात पडून त्यांचं मन दुखावलंय. माझी एकच इच्छा आहे, त्यांच्या चरणी मला अखेरचा विसावा.
अपक्रामंतु भूतानि पिशाचा सर्वतो दिशं सर्वेषां विरोधे कैलासराना शिवचंद्रमौळी फणींद्र माझा पती कारुण्य सिंधो हो दुःखहारी.
तुझवीण शंभो मज कोण तारी. शास्त्राभ्यास नको तुझे पण नको तीर्थास जाऊ. भोगाभ्यास नको व्रते मतंग हो त्रिपुरी तपे. काळाचे भय मानसी धरू नको, दुष्टाचे शंकू नको, राजिया स्मरणे पतीत.
महाराज, महाराज, इतकी रात्र झाली तरी आपण जागे कसे? आपल्या चेहऱ्यावरून दिसतंय की आपण कसल्या तरी चिंतेत आहात. महाराज, मला सांगाल का, माझ्याकडून काही करता येण्यासारखं असेल तर महाराज आपण मला आज्ञा करावी.
सदाचाराची घडी विस्कटली आहे, ती नीट बसवतोय. हा सारा मायेचा पसारा आहे, पण तुला याची उठाठेव कशाला?
महाराज, आपली आज्ञाप्रमाण सांगाल तसे वागू.
नीट लक्ष दे, वर्तनात कच्चेपणा नको. काल दिलेल्या आत्मलिंगाची नीट व्यवस्था व्हावी.
हो
बंदर किनाऱ्यावर जाऊन कडेकोट किल्ला उभार आणि भक्ती संप्रदायाची ध्वजा उभी कर.
हो हो स्वामी, आज्ञाप्रमाण.
आलं लक्षात? <laughs> घे. तू माझा पुत्र आहेस. आता संसाराचा पिच्छा सोड, तुझा संसार लुटवून टाक. अनेक वाट चुकलेल्यांना तुझ्याकडे पाठवीन, त्यांची नीट व्यवस्था कर. मी आता उत्तर हिंदुस्थानात जायचा विचार करतोय, तसा विचार आहे माझा. तू आता निघ, तुझ्या कार्याला लाग.
स्वामी, स्वामी, आपण इतरत्र जाणार, मग आमचं काय? आपण दृष्टीआड झाला तर आमचं काय व्हायचं स्वामी? काय करायचं आम्ही?
<laughs> मुला, नेणतेपणा सोड. मी सर्वत्र आहे, चराचरात व्यापून आहे. मी वारा आहे, मी पाणी आहे, आकाशही मीच आहे. पक्ष्यांच्या कंठातून निघालेली शीळ मीच आहे. निरागस बालकांच्या मुद्रेवरचं हास्यही मीच आहे. सर्व भक्तांच्या पाठीशी मी आहे. मी कधी कधी राम होतो, कधी कधी कृष्ण होतो, कधी गणेश, कधी हनुमान, कधी कधी शिवही मीच होतो.
हा?
श्रीपाद भटजी, चोळप्पा गेल्यापासून महाराज फार चिंतेत असतात.
हा, काय सांगू बाळप्पा, अहो सासरे बुवा धनाच्या लोभापायी स्वामी भक्तीस दुरावले की हो. मरते समय सुद्धा श्रीचे दर्शन झाले नाही बघा.
काय रे बापा, चंदन उगायचं बघा का नुसतं गप्पाच मारायचं चालल्यात? चोळप्पा गेले म्हणून सगळी काम करायचं राहिलं का रे?
सुंदराबाई, तोंड सांभाळून बोला, चोळपाचा मी जावं की हो.
अरे वा रे वा, म्हणे तोंड सांभाळून बोला. अहो महाराजांना आंघोळ मी घालते, जेवण मी भरवते, सगळी कामं मी करते, मर मर मरते, पण त्याचं कधी कुणाला काय वाटतं का रे?
सुंदराबाई, महाराज येतीलच आता, का उगाच वाद करताय?
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी
या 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 या. <laughs> आ, प्रसाद आणला वाटते. बसा हा, महाराज येतीलच बघा एवढ्यात. तुम्ही पण आणला, द्या द्या काही दक्षिणा वगैरे. आ, श्री स्वामी समर्थांची कृपा. वा वा वा, बसा महाराज येतील एवढ्यात. श्री स्वामी समर्थ. वा वा वा, दक्षिणा मिळाली.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हरी, हरी, माझा हरी कुठं आहे हो?
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
माझं बाळ कुठं आहे हो? हरी, महाराज, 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 माझं बाळ कुठं आहे हो?
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज, माझा हरी कुठं आहे हो? महाराज, माझं लेकरू कुठं आहे? माझं बाळ कुठं आहे? कुठे लपवून ठेवलंय महाराज? सांगा महाराज, सांगा हो. महाराज, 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 माझं लेकरू कुठं आहे हो? महाराज, माझ्या लेकराला माझ्या पदरात घाला हो महाराज. बोला महाराज, किती दिवस झाले त्याला मी बघितलं नाही. तो आलाय तो इथंच राहिलाय. हे बघा, त्याच्या विडा आणि चिपळ्या मी घेऊन आले. बोला महाराज, तुम्ही नाही सांगणार? तुम्ही नाही सांगणार मला? तुम्ही नाही सांगितलं ना तर हा वटवृक्ष सांगेल मला. मी विचारते त्याला. सांग, सांग, माझं बाळ कुठं आहे? कुठं आहे माझं लेकरू? अरे तुझ्या छायेखाली आलं होतं माझं लेकरू. त्याला कुठं लपवून ठेवलंस तू सांग. अरे मला एकदा डोळं भरून बघू दे. सांग, बोल बोल, लवकर बोल, कुठं लपवून ठेवलं? तू पण नाही बोल.
अगं गोमाय, अगं तू तरी सांग, तुला वाचा फुटू दे. माझं लेकरू कुठं आहे सांग. तुझ्यासारखीच माझी माया. माझा पाना जळतोय ग माझं लेकरू बघण्यासाठी. हरी, हरी कुठं आहेस तू? हरी, हरी, अरे कुणीतरी दाखवा माझ्या हरीला. कुठं आहे माझा हरी? हरी, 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 एकदा दिस मला. तुला बघितलं बिगर माझा डोळा निवायचा नाही. महाराज, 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 माझ्या हरीला कुठं लपवलं सांगा महाराज.
कुणाचं लेकरू? आता तो तुझा नाही, तर माझा झालाय. हरिभाऊ नाही, स्वामी सूत झालाय, स्वामी सूत. हा
आणि माझा?
हा, आता मी तुझा पोरगा, हा, आणि तू माझी अनुसया माया. हा, नमस्कार.
तुमचं नाव काय हो बाई?
मी काकूबाई, हरीची आई आहे मी,
कुठून आला तुम्ही?
मुंबईहून.
महाराज, काकूबाईंना स्वामी सुताचं दर्शन घडवा की हो, सांगा की.
हम्म हम्म दर्शन घडवू सांगू का?
हो.
हे बघ, मुरलीधर मंदिरात जा. हा, तिथे स्वामी सूत जप करत बसलाय. या वीणा आणि चिपळ्याचा देऊन टाक. जा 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 जा, हा जा ये. हा हा, जा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हरी,
श्री आई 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 आई
हरी, हरी, माझ्या बाळा, कुठं होतास रे तू? बाळा कुठं होता? किती शोधलं मी तुला
आई आई.
बाळा, किती शोधलं रे तुला. माझ्या पाडसा, तुला बघून माझ्या डोळ्याचं पारणं फिटलं रे. अरे या भक्तीच्या मायेत आईला इसरलास, ते इसरलास, या चिपळाने विना बी इसरलास.
आई, तू जा मुंबईला, मी इथंच राहणार स्वामींच्या सेवेत.
अरे पण तुला एवढ्या मायानं वाढवलं.
<laughs> माया, अगं माया आणि मोहाला तर मी केव्हाच तिलांजली दिली. नाही मोह नाही माया, फक्त माझे स्वामी राया. तू जा आई, मी इथे आनंदाने राहीन. जा तू.
अरे अरे.